दररोज एक टोमॅटो खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, टोमॅटो खाल्ल्याने आपल्याला खूप सारे फायदे होतात हे माहिती आहे, परंतु महत्त्वपूर्ण फायदे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, पहिला फायदा असा की आपले अन्न व्यवस्थित पचन होण्यासाठी मदत होते. दुसरा फायदा असा आहे मित्रांनो, आपले दुसऱ्या दिवशी सकाळी व्यवस्थित पोट साफ होते. तिसरा फायदा टोमॅटो खाल्ल्याने आपल्याला असा होतो, तो जाणून घेण्यासाठी तुम्ही आधी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही. मित्रांनो, तिसरा फायदा असा आहे, आपल्याला कधीही चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची समस्या जाणवत नाही. पुढचा मित्रांनो फायदा असा आहे की आपला चेहरा एकदम चमकदार, आपली त्वचा सुंदर दिसण्यासाठी सुद्धा आपल्याला फायदा होतो. तर दररोज एक टोमॅटो खाल्ल्याने हे शरीराला आपल्या फायदे होतात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच खूप सारे नवनवीन व्हिडिओज येणाऱ्या काळामध्ये मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. Thank you video.